ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माडखोलकर महाविद्यालयात अर्थभान भित्तीपत्रकाचे उद्घाटन, अर्थशास्त्र अभ्यास मंडळ पदाधिकाऱ्यांचा सत्कार. र बा माडखोलकर महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या अर्थभान या भित्तीपत्रकाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांच्या हस्ते करण्यात आले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गोरल हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की भित्तीपत्रक हे विद्यार्थ्यांच्या विचारांना दिशा देणारे, अभिव्यक्तीला वाव देणारे व ज्ञानार्जनाला प्रेरणा देणारे प्रभावी साधन आहे. अर्थशास्त्रासारख्या व्यावहारिक व अभ्यासपूर्ण विषय विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासापुरता न ठेवता प्रत्यक्ष जीवनाशी जोडणे गरजेचे आहे. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होतो. प्रास्ताविक करताना विभाग प्रमुख डॉक्टर एस एस सावंत यांनी अर्थभान या भित्तीपत्रकाच्या उद्दिष्टावर सविस्तर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही के गावडे यांनी केलं तर आभार डॉक्टर ए वाय जाधव यांनी मानले. या कार्यक्रमात सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी अर्थशास्त्र अभ्यास मंडळामध्ये निवड झालेल्या पदाधिकारी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यात अध्यक्ष म्हणून स्नेहल कांबळे, उपाध्यक्ष निलिमा गावडे, सचिव भास्कर वाके तर सदस्य पूजा निचम, तनुजा झेंडे, पूजा पेडणेकर, ऋतुजा पाटील, निकिता गावडे यांनी निवड झाली यांची निवड झाली. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.